ए आई, मला जेवायला दे ना, मला खूप भूक लागली आहे. दोन मिनिटं थांब हा बेटा, लगेच मॅगी देते. मॅगी नको ग, त्या मॅगीने माझं पोट नाही भरत, मला भाजी पोळी दे ना. अरे आज आमच्या मैत्रिणींचा संध्याकाळचा मूवी प्लॅनिंग चालू होता ना, त्यामुळे मला स्वयंपाकाला वेळच नाही मिळाला. मग आता थांब, मी ऑनलाईन नूडल्स किंवा पास्ता ऑर्डर करते, तोवर तू फ्रेश हो. Okay mamma. थोड्या वेळानंतर. पप्पा, पप्पा, मला खूप बोर होत आहे, मला गोष्ट सांगा ना. अरे मला खूप काम आहे, हे घे माझा मोबाईल, यात गोष्टी गाणी सर्व आहे, हे घे पाहत बस. पप्पा, मी क्रिकेट खेळू? हो मग बिंदास खेळ. थांबा, लगेच मित्रांना बोलून आणतो. आता मित्रांना कशाला, मग काय एकटाच खेळू? हो, मोबाईलवर क्रिकेट गेम डाउनलोड कर, तूच बॉलिंग कर, तूच बॅटिंग कर, जिंकणारही तूच. पप्पा, त्यात काय मजा? नको रे बाबा, बाहेर जाशील, पडशील, लागेल तुला, त्यापेक्षा इथेच खेळ. ओके पप्पा. आई, ए आई, मी उद्या शाळेत नाही जाणार. का रे बेटा, काय झालं? अगं आई, माझं डोकं खूप दुखतंय आणि मला सध्या फळावरचं काहीच दिसत नाहीये. बरं, आपण थोड्या वेळाने डॉक्टरांकडे जाऊया. थोड्या वेळानंतर.
येस.
तर याला सध्या फळावरचं काही दिसत नाही आणि याचं डोकंही खूप दुखतंय. कधीपासून हा त्रास होतोय बाळा तुला? खूप दिवसांपासून डॉक्टर. बरं, मला सांग, डोळ्यांवर ताण आल्यासारखं वाटतो का? हो डॉक्टर. मला सांग, तू कोणते कोणते गेम खेळतोस? डॉक्टर, क्रिकेट, फुटबॉल, व्हॉलीबॉल, कबड्डी तर मी चॅम्पियन आहे. फुल अरे वा, गुड. मग तुला मित्रही भरपूर असतील. मित्र? मला तर एकही मित्र नाही. काय? मग हे सर्व गेम तू खेळतो कोणासोबत आणि कुठे खेळतो? डॉक्टर, हे सर्व गेम मी माझ्या मोबाईलवर खेळतो. माझ्याकडे दोन मोबाईल आहेत. पप्पा अजून एक आयपॅड आणणार आहे. काय? बरं बरं, तू थोडा वेळ बाहेर बस, मी तुझ्या आईशी बोलतो. अहो मॅडम, घरी ट्रीटमेंटची गरज त्याला नाहीच आहे, तुम्हालाच आहे. काय? मला माझं कुठं डोकं दुखतंय डॉक्टर? अहो पण डोकेदुखीच तर तुम्ही आहात ना. काय? मी डोकेदुखी? नाहीतर काय? मला सांगा, हा मैदानावर किती वेळ खेळतो? आम्ही त्याला मैदानावर पाठवत नाही, तो घरीच खेळतो. आणि मोबाईल किती वेळ पाहतो? जास्त नाही डॉक्टर, फक्त दोन तीन तास. अहो तेच तर खरं, मोबाईल बघितल्याने त्याच्या डोळ्यांवर ताण आलाय. पण डॉक्टर, आजकालची सर्वच मुलं तर मोबाईल पाहतात. आज सर्वांनाच हा त्रास होतो. ते जेवत नाही, त्यांचं डोकं दुखतं आणि पुढे या सर्वाचं रूपांतर व्यसनात होतं. काय व्यसन? हा म्हणजे दारू किंवा सिगरेटच्या नादी लागेल की काय? ते व्यसन नाही हो मॅडम, मोबाईलचं व्यसन. मोबाईलचं व्यसन? हो, तेही तितकंच हानिकारक आहे. बघा ना, आजची लहान मुलं तासन तास मोबाईल पाहतात. त्या मोबाईलचा त्यांच्या दृष्टीवर आणि मेंदूवर परिणाम होतो. बाहेरचा नैसर्गिक प्रकाश, बाहेरचे नैसर्गिक रंग हे मुलांच्या मेंदूच्या वर मेंदूच्या वर दृष्टी मेंदू व दृष्टी दृष्टीसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. मुलं जर खेळले तर त्यांचा शारीरिक विकास होतो. मुलांना व्यवस्थित जेवण जाते. तुमचं खरं आहे हो डॉक्टर, पण आजकालची मुलं तर ऐकतच नाही. अहो मॅडम, तुमचा मुलगा हातात मोबाईल घेऊन जन्माला आला का? नाही ना, तुम्हीच दिला त्याच्या हातात मोबाईल. मग चूक कोणाची? मुलं हे आई वडिलांचं अनुकरण करतात. आधी तुम्हाला मोबाईलचं व्यसन सोडावं लागेल, मुलांशी संवाद साधावा लागेल, मुलांना मैदानात न्यावं लागेल, त्यांच्याशी खेळावं लागेल. आणि मैदानात मुलांना काही झालं तर? मग त्यासाठीच तर बसलो आहे मी इथे. आणा माझ्याकडे. जा आता. हे देवा, आजकालच्या आईवडिलांचं काही खरं नाही. तुम्ही तर अशी चूक करत नाही आहात ना? धन्यवाद.